काही समस्या अडचणी असतील त्या अडचणी शासन दरबारी मांडण्याचं काम मीडियाच्या माध्यमातून, Chanakya News Marathi चॅनलच्या माध्यमातून ते सर्वसामान्यपर्यंत पोहोचवलं जाईल. तर आपण सर्वांनी आपल्या माहितीसाठी Chanakya News Marathi चॅनलला सबस्क्राईब करा ही आपल्याला आग्रहाची विनंती आहे. आजच्या या पवित्र मातीमध्ये प्रहार जनशक्ती पक्ष फलटण तालुक्याच्या वतीनं आजचा हा सुवर्ण अक्षराने नोंद व्हावा असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रहार क्रांती संघटनेचे जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, त्याचबरोबर विविध कार्यकारिणीवर असणारे सन्माननीय आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर आमचे बडे फौजी दादा आपण या ठिकाणी उपस्थित झालात, बडे फौजी दादांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. काही क्षणामध्येच भाऊंचं या ठिकाणी आगमन होत आहे आणि भाऊंच्या स्वागतासाठी आपण सर्वजण सज्ज झालेलो आहोत. आजच्या या फलटणच्या ऐतिहासिक आणि पवित्र भूमीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. हा कार्यक्रम संपन्न होत असतानाच आज सर्वसामान्यांचे अश्रू पुसणारे, आपल्याला काठीचा आधार देणारे आदरणीय मान नगरीमध्ये आगमन होत आहे आणि आपण त्यांच्या स्वागतासाठी सर्वजण सज्ज झालेलो आहोत. आणि आजचा हा दिवस सुद्धा आपल्या सर्वांसाठी एक ऐतिहासिक दिवस ठरणार आहे, कारण आपल्या हाकेला आपल्यावरती जर आरोग्याच्या दृष्टीनं एखादी समस्या निर्माण झाली तर आपल्या हक्काची अँब्युलन्स सेवा आपल्याला उपयोग असावा हा दृष्टिकोन समोर ठेवून प्रहार जनशक्ती पक्षाने रुग्णवाहिका उद्घाटन सोहळा आजच्या या दिनी आयोजित केले.
महाराष्ट्र राज्य अध्यक्ष समाज कल्याण विभागाचे माननीय नामदार ओम प्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेब यांचं आगमन होत आहे. त्यांच्या समेत सह्याद्री भैया कदम यांनी या ठिकाणी उपस्थित आहेत. सह्याद्री भैयांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. भाऊंना विनंती आहे, आपण ऑफिसमध्ये भाऊ ऑफिसची पाहणी करावी. भैया जावा तुम्ही. ऑफिस करून एकदा पाहणी करून येणार आहे.
हा मला फोन आला होता. पाचशे नको नाश्ता, आम्ही नाश्ता करूनच आलो. राहू दे, राहू दे, राहू दे, बसा तुम्ही खाली, राहू दे, राहू दे. बसा खाली.
या एक बोहा कार्यालय हा बघतो आणि सागर तालुका अध्यक्ष आहे, गोकुळचा उपसरपंच आहे.
आपली प्रहारची ग्रामपंचायत.
असं
हो.
भाऊ मला ओळखता का नाही?
वा वा.
अध्यक्ष आहे फलटण तालुका. ना ना हे लय.
पाहिला ते फॅन आहे, लक्षात ठेव. या काय म्हणते, काय चालू आहे? काय वर
आता नंतर ये
बाहेर सत्कार घेऊ.
बाहेर चला, बाहेर सगळे.
चला बाहेर, बाहेर सगळ्यांना भेटेल साहेब.
चला बाहेर या.
बाहेर या, बाहेर चला, चला, चला बाहेर, चला बाहेर, इथं गर्दी नको. बाहेर हो, चला बाहेर, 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 चला, चला, चला,
चला बाहेर तरी.
बाहेर चला मॅडम, चला बाहेर. एक दोन मिनिटं बाहेर ये. बाहेर सत्कार मामांना बोलव.
भाऊ आणि सह्याद्री भैयांना विनंती आहे, आपण भाऊ या सर्वसामान्यांसाठी अँब्युलन्सची सोय केलेली आहे आणि या अँब्युलन्सचा लोकार्पण सोहळा आपल्या शुभहस्ते व्हावा ही आपल्याला विनंती आहे. महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दिव्यांग कल्याण विभागाचे आपल्या सर्वांचं दैवत माननीय नामदार ओम प्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेब, त्याचबरोबर सह्याद्री भैया कदम आपणास विनंती आहे, कृपया आपण अँब्युलन्सच्या रुग्णसेवेचा जो शुभारंभ आहे तो आपण शुभारंभ करायचा ही आपणास विनंती आहे. हॅलो, काही करू नका, बाजूला थांबा.
ॲम्ब्युलन्सचा रुग्णालय हा थोडा संपूर्ण हा उद्घाटन सोहळा आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब तथा आदरणीय बाबा पाटील यांच्या शुभ हस्ते.